भारत पाकिस्तान युद्ध टळलं असलं तरी प्रशासन सज्ज आहे. गृह सचिवालयाच्या निर्देशानुसार बुधवारी नाशिक रोड या ठिकाणी महापालिकेच्या विभागीय कार्यालयात मॉक ड्रिल रंगीत तालीम घेण्यात आली. या तालमीमध्ये युद्धजन्य किंवा आपत्तीच्या परिस्थितीत प्रशासन, पोलीस, अग्निशामक दल आणि इतर विभाग कशी कारवाई करतात याचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं.
या ठिकाणी हवाई हल्ला झालेला आहे. अनेक व्यक्ती त्या ठिकाणी जखमी झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी आग लागलेली आहे. याच्यानंतर हा झाला आपला फक्त हवाई हल्ला अजून चालू आहे. तोपर्यंत तुम्हाला ऑल क्लिअर मेसेज येत नाही, ऑल क्लिअर मेसेज येत नाही. All clear all clear message या ठिकाणी आलेला आहे. आता या ठिकाणी ऑइल ऑइलची आग जी आहे ती त्या ठिकाणी लागलेली आहे. ऑइलची आग जी या पद्धतीने विझवलेली जाते आहे. ऑइलची आग काही सेकंदामध्ये ते आग इथं त्या ठिकाणी विझवलेली आहे. अनेक कॅज्युअलिटी जे आहेत, प्रथमतः आग विझवली गेलेली आहे. कॅज्युअलिटी, अनेक कॅज्युअलिटी त्या ठिकाणी बसलेल्या आहेत.
पाणी जे आहे ते मारत असेल तर तुम्ही बघा, ही साधी आग असेल किंवा मिठाची आग असेल, या पद्धतीने आपण त्या ठिकाणी विझवतो. आता काही जखमी जे आहेत, या आपल्या गेटच्या इथं प्रथम उपचार केंद्र आहे. साधी आग जी आहे ती भिजवलेली विझवलेली प्रथम उपचार केंद्रापर्यंत त्या ठिकाणी आपण पोहोचवतो आणि त्या व्यक्तींना आपण ॲम्ब्युलन्स मध्ये घेऊन जातो. या ठिकाणी पहा, जेव्हा त्याचा डावा पाय फ्रॅक्चर होतो त्याला उचलून आपण.
तालमीमध्ये विभागीय अधिकारी चंदन घुगे, दिलीप कळमकर, अधीक्षक संजय बेंद्रे, अग्निशामन अधिकारी S M Jadhav, R D Sonawane, Ravi Pagar, Rakesh Pawar, नागरी संरक्षण दलाचे प्राध्यापक योगेंद्र पाटील, अतुल जगताप हे उपस्थित होते. त्याचबरोबर पोलीस, बिटको रुग्णालय, आपत्ती व्यवस्थापन, घरपट्टी, बांधकाम, जाहिरात, झोपडपट्टी, जन्म मृत्यू विभागांचे अधिकारी आणि कर्मचारीही यात सहभागी झाले. तालमीमध्ये दाखवण्यात आलं की एखादा नागरिक बेशुद्ध पडल्यास त्याला मदत कशी करावी, धुरात अडकलेल्याला बेसलेट वापरून कसं बाहेर काढावं, कुणाचा हातपाय मोडल्यास काय प्राथमिक मदत द्यावी याचा सराव करण्यात आला. आग लागल्यास ती विझवण्यासाठी वापरण्यात येणारी यंत्रणा, त्याचबरोबर हवाई हल्ला किंवा बॉम्बस्फोट झाल्यास नागरिकांना सतर्क करण्यासाठी सायरनचा वापर याचेही प्रात्यक्षिकं दाखवण्यात आले. हे सर्व बघताना उपस्थितांनी आपत्ती आली तरी आपण तयार आहोत असा आत्मविश्वास व्यक्त केला. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.